पाच रुपयात गावते काय आधी सांगा वाजवला माझे गावठी शब्द घेऊन दुसऱ्या मला सांगितले पाच मिनिटं पण दहा मिनिटं घ्या सांगितलेत मला आठ मिनटं पण बस झाली हे असत असत हे सगळं काय रंगावलं नाही थुकीची चवथी सारखं आपला थुकीची चवथी काय म्हणून बोवा पहिलं जमिनीवर या हे उड़ताव ना कमी वा मला आज कळलं पाच रुपयाला पण भेटते एक बोलले पाच रुपया तुम्ही एक बोलले पाच रुपये एक बोलले शंभर रुपये आधी बोलले शंभर आधी म्हणजे ह्यांना टाळ्या वाजवलं त्याला शंभर रुपये वाले मला टाळ्या वाजवला पाच रुपये वाले असू दे मी आपला गोरा काढताय ते बोलले गुर्रापुरा जाऊया भागाला भाग देऊया गाणे दोन गाणी फक्त बोलतो आठ आठ मिनिटात मला आठ मिनिटाच्या आधी साडेसात मिनिटात मारे संपवतो मी यांच्या आयुष्याला लागली साडेसाती आहे ऐका आता इथं आता बैठकीला बैठकीला जाणारे कोण आहे काय बैठकीला जाणारे कोण आहे बैठकीत सद्गुरु मूर्ती हा पूर्ण श्लोक सद्गुरु मूर्ती की गुरु मूर्ती सांगतात सद्गुरु मूर्ती आज बैठकीत नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचे करोडो दास आहेत ते आज खुळे फक्त एकमेव सचिन कदम एवढे शाने त्यांना त्याचा पुरावा ते गुरुमूर्ती आणि सद्गुरुमूर्ती याचा दुसऱ्या वारी आता मी जेव्हा बारी आहे माझी त्यांच्यासोबत त्या दिवशी बालबोध लहान मुलांच्या बैठकीचं पुस्तक घेऊन जाणार आहे हा बाल दाखवणार आहे सचिन कदा अजून बाळ आहे कारण हे आम्हाला बोलायचे नादात सद्गुरूवर जा बोलून जातात धर्मग्रंथावर बोलून जातात मी ह्यांची पाठ काय सोडण्यातला नाही ते काय बोलायचं ते बोलू दे आपण त्यांना भागाला भाग देऊ या बाकी भाग जटाचा होता येऊया भावा अवती भवती या तो जी सवती काय बोलले तुरेवाले शेपोटे म्हणतात लेडीज म्हणजे स्त्रियावर गाणं म्हणत नाहीत पुरुषांचं काय भाग गाणं म्हणतात भागाला भाग उपटून जटा आहे ना त्या जटात कशी बांधतो हिला भागा तुरेवाला आणि खांदणे आहे आणि ते बोलले चे म्हण बोलले नाही तुरे वनायचे म्हण आता जेणू काम देणू अघ्या शब्द भवती भवती ह्या दोघी सवती जातील वाकड्यात संधी सांधून जातील वाकड्यात संधी सांधून एक ठेवली अंगात नांदून होय दोन दोन आ पार्वती माता आणि आपली माता एक ठेवले अंगात मांधून हे मिली एक केला जातात बांधून एक ठेवले अंगात मान हे केला त्या ठिकाणी खेडमधून लांबोरे लांबोरेबाचे तंबोरे खेडामधून आले यांचे पारदोषिक आणि ते बोलतात आम्ही पण शंभर वाले आलं बाबा शंभर वाले तर बघा घुर्मी काय असतं घुर्मी काय म्हणतात जो म्हणला आईला म्हटलं यांना शक्यत्राचं नुकसान नाही हा वाड़ कारण वाढवडला लोककला आहे मातीतले शब्द आहेत पण जाणून बसून जे जा बोलतात ना खोलून घालून याच्याकडे उत्तर होतं माझ्याकडे मी व्याजासकट देतो तो, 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 आज म्हटलं आवर घालूया वहिनी साहेब आले त्यांना धर्मपत्नी म्हटलं त्याचा राग आला धर्माची बायको नाही धर्मपत्नी म्हटलं ना त्यात काय एवढं कसला त्रास होतो बघा यांना कसला कसला त्रास त्याच्यानंतर म्हटलं मग मला सांगाय ह्यांच्या है कवणीत मी म्हणतात की आले धूर काढीन धूर हे शब्द नाही ग्रंथात हे परवा मला काय म्हटलं अवका यांच्या अशी बोट दुसऱ्याकडे दाखवत ना आपल्याकडे बोटला असावी आज त्यांनी पण माझा बाप काढला म्हणून काढला मी सांगतो सचिन कदा तुमच्या एका एका एक प्रश्नाला जीएसटी लावून मी रिटर्न करणार व्याजा सहित परत करणार आम्ही काय तुमचा देणे मी मस्तीत पण शिस्तीत पब्लिक सांगेल उद्या जेवणा लांजाच्या वागण बारीक अशी केली विदाउट बॉईज मैत्री ग्रुप याच हॉल मध्ये या, या वर्षीच्या हंगामात प्रथमच आमने सामने बहुचर्चित प्रतिष्ठित विना मध्यंतर सामना एकोणीस जुलैला आहे शुक्रवारी याच ठिकाणी राजेश निकम आणि अर्थात मी गुराखडचा शाहीर मी खासला बोल हो। त्याच्यानंतर म्हणतात गुर घे आणि म्हशीकडे जा आता मी तसा धनगरच आणि धनगर म्हणजे आपला शाळे मेंढ्या गुरडोर आणि शक्तीतुराचा माझा वाट ही शेती करून गुर सांभाळून त्यानं नाच केला आणि तो मग गुराकडे गेला मग मी पण शक्तीतुरा करणार आहे मी जर उद्या दोन म्हशी घेतल्या अपमानाची गोष्ट त्याच्यातली नाही कारण गांधीजी सांगतात खेड्याकडे चला आणि मी हा मी खेड्याकडे जाईल तिला रेडा मी रेडाकडे जायचंय पण अशा मशीनचे मग माझ उतरवी अशा म्हशीनच मी माझ उतरवणार म्हणून आता काय बोलू त्याच्यानंतर प्रश्नाचे विषय आहे प्रश्न चैते ना कधी मस्करी प्रश्नाच्या मस्करीमध्ये आपण ओघात गालबोटला होतो शाहीर मी बारीक स्वप्नाला सांगितलं होतं की मी माझ्या कुलदेवतेची शपथ या शिवाचं अधिष्ठान मी ते आत पुजलेलं आहे तर त्याची शपथ घेऊन सांगेन मी खोटं बोलणार नाही मी जास्त काय बोलणार नाही तुमच्या ग्रंथानुसार जे आहे ते नाही आहे जास्त काय बोलत नाही माझा विषय घेतो कधीही बोलू नये काय करायचं तुझ्या या शापाच तिकड जाईल तिकडे असं होय तिकडे होय असं होय एका वर्षाच्या आत राहणार नाही तू पासच म्हणार नाही हा स्त्रीचाच विषय आहे सांगतो बघा आंबा विषय तर विषय काही करायचं तुझ्या या शापाच काय करायचं तुझ्या या शापाच घडे फुटतील भरलेल्या पापाच काहीच तुझ्या या शापायचं घडे फुट सांगितलेलं आहे की आवरायचं आहे अपमान्यता विषय आहे मी जास्त काही बोलत नाही माझ्या आहे मला सर्व